ठाणे जिल्ह्यातील Ambernath, उल्हासनगर आणि कल्याण या शहरातून वाहणारी Waldhuninadi सध्या प्रदूषणाच्या विळख्यात सापडली आहे. नदीत रासायनिक सांडपाणी प्रक्रिया न करता सोडलं जात असल्याने नदीतील पाण्याचा रंग लाल झाल्याचं दिसून येतंय. वडोल एम I D C आणि उल्हासनगरातील कारखान्यांमधून वालधुनी नदीत रासायनिक सांडपाणी सोडलं जातं. त्यामुळे नदीतील पाण्याचा रंग लाल झाल्याचं दिसून येतंय. मात्र महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचं वालधुनी नदीच्या प्रदूषणाकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचं या घटनेतून समोर येतंय. सह्याद्रीच्या तळटेकड्यांतून उगम पावून Ambernath, उल्हासनगर आणि कल्याण शहरातून ही नदी वाहते. मात्र गेल्या काही वर्षात या नदीचं नाल्यात रूपांतर झालंय. अनेक वेळा शासनाच्या विविध योजनांमधून नदीला पुनर्संजीवनी देण्याच्या योजना आखल्या गेल्या, मात्र त्या केवळ कागदावरच राहिल्या. त्यामुळे सांडपाण्याच्या नाल्यात रूपांतरित झालेल्या या नदीला वाचवण्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने रासायनिक सांडपाणी प्रक्रिया न करताच वालधुनी नदीत सोडून नदीला प्रदूषित करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.